ब्रह्मणे नमः. गोपाल कृष्ण देवता महानैवेद्यम समर्पयामि.
भाऊ वर्सेस भाऊ बरं, खूप वेळ चुरस चालू आहे जगामध्ये, परंतु आता सागरची ओव्हर खतम. अशा तऱ्हेने 4 ओव्हर संपल्या.
सासूबाई आहेत प्रेमळ, सासरे आहेत हौशी. अमोलरावांचं नाव घेते सत्यनारायणच्या पूजेच्या दिवशी.
घेतलं मी.
घ्या ना परत, पटकन घ्या, मला भजी तळायची.
भाजीत भाजी मेथीची भाजी, जयश्री माझ्या प्रीतीची.
दोन युट्यूबर नवी घेऊन. प्रयत्न केला. तर हार पटकन मी गणपतीला घातला आणि लगेच आरतीची पण तयारी केली. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवयाची, सर्वांगी सुंदर कटी सेंदुराची, घंटी जगे माळ घंटी शोभे माळ. आरती वगैरे सगळं आवरल्यानंतर लगेच मी स्वयंपाकाला पण लागले आणि आज आमच्या घरी सत्यनारायण महापूजा होती. तर सत्यनारायणाला मी ठरवलं की आज पुरणपोळीचाच स्वयंपाक बनवायचा. तर असं कोमल पण मला मदत करत होती आणि पटकन मी कपडे पण लावून घेतले. नंतर पटकन असं पुरण पण रेडी करायला घेतलं. तुम्ही माझा पुरणपोळीचा स्वयंपाक कसा करायचा स्टेप बाय स्टेप आणि तो पण 1 तासात व्हिडिओ बघितला का? जर बघितला नसेल तर मी नक्कीच तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल आणि लगेच बघून पण घ्या, म्हणजे तुम्हाला पण पुरणपोळीचा स्वयंपाक व्यवस्थित आणि सगळे कौतुक करेल असा होईल. खरं तर ब्राह्मण काका येणार होते 2 वाजता आणि त्यामुळेच माझं सगळं असं कामं स्लो चालू होते. मला कुठलीही घाई नव्हती. जोपर्यंत पुरण होते तोपर्यंत मी आमटीची पण तयारी केली आणि आमटीची रेसिपी मी तुमच्याशी लाँग व्हिडिओमध्ये शेअर केलेलीच आहे, तेव्हा ते पण बघून घ्या तुम्ही. तो पूर्ण स्वयंपाक मी तसाच तसा ठेवून मी आली माझ्या नवऱ्याची बॅटिंग बघायला. आणि इथे आमच्या कॉलनीमध्ये जे गणपती उत्सवानिमित्त क्रिकेटचे सामने अरेंज केले होते.
आणि या ठिकाणी बॉलर जबरदस्त बॉलिंग आणि फटका पण जबरदस्त आहे, परंतु उपयोग होत नाहीये, धाव नाही मिळणार. Out of range ball.
पप्पाला बाय बाय कर. पप्पा पप्पा म्हण.
आणि Amolचा बॉल पुन्हा एकदा सेम, धाव मिळत नाही, मिस. आणि आता भारतने बॉल मारला आणि बाउंड्रीवरती गेला चौकार. बाउंड्रीच्या चौथी ओव्हर चालू आहे. सागर ओव्हर टाकताना आणि या ठिकाणी ओव्हर सुरुवात झालं. Batsman retire hurt I think so. जबरदस्त बॉल लागलेला आहे.
भाई वर्सेस भाई चालू या ठिकाणी. भाई वर्सेस भाई कट, एक रन. खुन्नस, भाई वर्सेस भाई खुन्नस, एक run. Amol, Sagar versus Amol. Amol बनकर, वा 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 वा, मस्त प्लेड. अरे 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 अरे, काय झालं? आणि खूपच चुरशीचा सामना चालू आहे आणि खूप क्लोज निर्णय आहे या ठिकाणी. बघूया, चौथ्या ओव्हरचे 3 बॉल झालेले आहेत.
पुढे इथेच थांब.
5, चौथा बॉल आणि या ठिकाणी फटका मारला, परंतु फटका चुकीच्या अँगलने गेलेला आहे. या ठिकाणी बॅट्समनला ग्राउंडची सवय दिसत नाहीये, त्यामुळे अँगल तो चुकतोय. आणि या ठिकाणी फटका मारलेला आहे, एक रन का, एक रन मिळाला या ठिकाणी. भाऊ वर्सेस भाऊ, बरं खूप वेळ चुरस चालू आहे जगामध्ये, परंतु आता सागरची ओव्हर खतम. या ठिकाणी आता माऊली कॅच आउट झाले. माऊली
तर चालले त्यांची.
चर्चा सत्र भरलेलं आहे या ठिकाणी मैदानावरती. बॅट्समनचा फॉर्म पाहून चर्चा सत्र खूप वेळ चालते असं दिसते याकडे. पटकन चर्चा करून काही फायदा होणार नाही या ठिकाणी. फलंदाज फळे घेऊन उभे तयार आणि या ठिकाणी फलंदाजांनी एक शॉट मारला, परंतु दिशा चुकलेली आहे. इंटरनॅशनल ग्राउंड, दिशा चुकली. आणि किरण बॉलिंग करताना या ठिकाणी शेजारी शेजार धर्म. चला किरण, या ठिकाणी किरणची बॉलिंग आणि नाईस प्लेड करण्याचा प्रयत्न. प्लेड. <laughs>
जिंकले.
आमची टीम कृष्ण कोणच्या फेज 3 जिंकलेली आहे आणि कृष्ण कोणच्या फेज 2 हारलेली आहे.
फेस टू दोन फेस टू फेस एकत्रच.
त्याच्यातच होतं. जे हार ते कृष्ण कुंज फेज 2. छानच दिसत.
गडू, काय चाललंय? आंघोळ करा, पूजेला बसायचंय. 2 वाजता, आता 1 वाजलाय.
लगेच लगेच एकच मिनिट चांगलं कर.
एकच मिनिट.
Hello everyone, welcome back to my YouTube channel. आणि आज मी अशी रेडी झाली आहे कारण आमच्या इथं आहे सत्यनारायण महापूजा, जे गणपतीत आम्ही दरवर्षी करतो आणि वर्षातून एकदा तरी आपण सगळ्यांनी आपल्या घरी स्वतःच्या सत्यनारायण महापूजा केली पाहिजे आणि चांगलं असतं ते सगळ्या गोष्टी. एक धार्मिक वातावरण असतं सगळीकडे, छान असतं, छान वाटतं आणि खूप धावपळ पण होते, पण ते वगळता सगळ्या गोष्टी छान होतात. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ ना पूर्ण बघा, त्यात खूप मज्जा पण आहे, तर तुम्हाला बघायला पण मज्जा येईल. तर असा मी लुक केलेला आहे माझा सत्यनारायण महापूजेला बसण्यासाठी. चला आता मी प्रसादाचा शिरा करते आणि भेटूया आपण पुढे. मी तुम्हाला दाखवायलाच काय काय होतंय ते काय नाही. चला बाय बाय. इथं आपलं प्रसाद रेडी आहे.
इकडे बघ, खूप भारी दिसते तुझ्या साडी, खूप जबरदस्त आहे.
सत्यनारायण प्रसाद कसा बनवायचा आणि त्यासाठी काय काय लागतं हे मी प्रमाण आणि सगळं व्यवस्थित एक्सप्लेन केले आहे माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. जोपर्यंत मी प्रसाद रेडी करत होते तोपर्यंत कोमलनी आणि ब्राह्मण काकांनी सगळी पूजा तयारी करून ठेवली होती.
गंधद्वारां दुराधर्षं निष्ठपुरुषं पुरुषणीं ईश्वरं सर्वभूतानां तामहोपाहे श्रियं हळदी कुंकू लावून घ्या. देहि सौभाग्य आरोग्यम देहि देहि. डाव्या हाताने उजव्या हातावरती पाणी घ्यायचं तीन वेळेस. नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः दोक्षाय नमः नरसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेंद्राय नमः हरे नमः श्रीकृष्णाय नमः.
ती बोलवलं होतं रविवारी.
प्रणव शबर ब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंद प्रणामी विनियोगाः. म्हणायचं ओम भू ओम भुव ओम स्वः ओम मह ओम जन ओम तपः ओम सत्यम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात.
ओम भू ओम भुव ओम स्वः ओम मह ओम जन ओम तपः ओम सत्यम तस्मै.
फॅन वगैरे गण गणपते नमः असं म्हणतले म्हणत म्हणायचं. हरि ओम. सुमुखैकदंतक्ष कपिलो गजकर्णाः लंबोदरस विकटो विघ्ननाशो गणाधिपाः धूम्रकेतु गणाध्यक्षो भालचंद्रो गजाननाः द्वादशन्तानि नामानि पठेञ्चे शृणुदपे विरंबे वाचे प्रवेशे निर्मते तथाः संग्रामे संकटे जेव विद्या विनय जयन्ते शुक्लांबरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं सर्वे देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एकतकर्म प्रधान देवता महागणपती देवता गोपालकृष्ण देवता ग्रामदेवता स्थान देवता सकल देवता प्रार्थनापूर्वक नमस्कार करोमी. हातामधलं फुल गणपतीच्या समोर ठेवून द्यायचंय.
वरती.
हा, वरती कुंकू द्या. हळदी कुंकू असतात हातामध्ये घ्या. गणपतीला नमस्कार करायचा. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. इथल्या गणपतीला थोडं हळदी कुंकू व्हायचं. बारीक शिवलिंग. महागणपती देवताभ्यो नमः. हरिद्रं कुंकुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. अक्षतं समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. माल्यादीनि सुगंधेनि मालत्यादीनि मयि प्रभो. स्यध्ये द्वितीय परादे श्री श्वेतहरकल्पे वैवसमंतरी कलियुगे भरतवर्ष भरतखंडे दंडकर्णदेश गोदावरी हा राम राम क्षेत्र शालिवान शकी 1947 विश्वासुनाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतुधनन. जमिनीला हात लावायचे. ओम पृथ्वी तया कृता लोकः देवी त्वं विष्णुना कृता त्वंच धारण्य पुरुषाश्रम भूमी देवता नमः. हळदी कुंकामध्ये एक फुल बुडवायचे, जमिनीवरती ठेवायचे, नमस्कार करायचा, अक्षर टाकून भूमी देवता नमः. पुष्पम समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. वरी सूर्याला नमस्कार करायचा. जपाकुसुम संगासम काश्यपेयम महम दुतीम तमोरी. कलशावरती हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा टाकायच्या, तुळशीचं पान ठेवायचं, ते बाकीचं तुमच्याकडे देतात.
गंध लावायचं आहे का?
हा, पाच ठिकाणी त्या कलशाला गंध लावायचा. गंधद्वारां दुरादर्शां निष्ठपुरुषां करेषिणीं ईश्वरीं सर्पयामि. कलश हातामध्ये घ्या. तीन वेळेस त्यांच्या कपाळी लावा, तीन वेळेस तुमच्या कपाळी लावा. त्रेनायु प्रमाणेनं पुण्यहं पुण्यः दीर्घमायुरस्तु ब्रवन्तु ब्रवन्तु. त्रेनायु प्रमाणेनं पुण्यहं पुण्यः दीर्घमायुरस्तु. नित्यं वंदे विष्णू. हातात घ्या, स्वच्छ धुवून घ्या. वंदे विष्णू भवभयहरं सर्वलोकैकनाथम. पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाळ कृष्ण भगवान की जय. सत्यनारायण भगवान की जय. चला, मूर्तीला गुलाल बुक्का, तुम्ही गंध लावायचा आहे, बुक्का लावायचा आहे.
बरोबर. घ्या आता का?
हा.
हळदी कुंकू आले. रेकॉर्ड करा.
काय आलं?
तर आमच्याकडे पाहुणे येणार आहेत आणि कोमलने मला आता डसकावलंय की ते आले म्हणून मी लगेच बघितलं. माहेरची ओढ. माहेरची पाहुणे येणार आहे, माझी बहीण, माझा भाऊ आणि वहिनी.
किती आनंद झाला डायरेक्ट कॅमेरा.
माऊ दीदी, माझी माऊ आहे. आता येऊ का मी माऊ?
फायनली.
या पटकन खेळायला खेळायला घ्या.
बाय बाय हो.
गुरु, माऊ आई कुठे आहे?
येते का चालता?
दोन युट्यूबर डबे घेऊन.
बर.
सिद्ध करा.
काय ट्रक काय नाही करत.
दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा होती आणि उत्तरपूजेसाठी मी अशी काहीशी पटकन असं रेडी झाले. आणि आमची खरं तर आरती पण होती मंडळात आणि यांची काही आंघोळ झाली नव्हती, त्यामुळं उत्तरपूजेसाठी मी एकटीच बसले होते. उत्तरपूजा झाली आणि सगळी आवराआवर केली. लगेच मंडळात आरतीसाठी गेलो तर आरतीची तयारी करत होतो. हार वगैरे घातला, नंतर सगळे येण्याची वाट बघत होतो. सगळे आल्यानंतर लगेच आरतीला पण सुरुवात केली. सगळी आरती वगैरे झाली आणि लगेच सर्व महिलांना हळदी कुंकू लावलं आणि प्रसाद वाटला. आता सकाळची आरती झाली आहे, सगळं झालं आहे, तुम्ही बघितलंच असेल. आणि आता मी चहा घेतला आहे आताशी सकाळचा. आता वाजलेत 10:30. आणि आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.